ठेवून बघा आपल्या ड्रेस बनवणार आहे मी त्याचा डी देवांना. तर आता आपण आज आपण काय बनवणार आहे तर बघा, Ashadhi Ekadashi निमित्त आपल्या देवाला ड्रेस बनवणार आहे मी. त्याचा डी I Y छोटा असेल, अगदी छोटी मूर्ती आहे, बघू शकता हातात अगदी बसेल इतकंच आहे, त्यामुळे छोटासा ड्रेस बनणार आहे. तर चला मग बघूया कसा तयार होतोय तो ड्रेस. अगोदर तुम्हाला मी दाखवते काय काय मी घेतलेला आहे. हा जो काय तुकडा घेतला आहे तो माझ्या ब्लाऊज पीसमधलाच राहिलेला काटाचा तुकडा घेतलेला आहे. असे दोन तुकडे घेतलेले आहे. याची लांबी रुंदी सांगते. इथे बघा अडीच इंचाचा तुकडा आहे आणि असा सुद्धा अडीच इंचाचा आहे. आणि असे धोतीसाठी दोन घेतलेले आहेत आणि देवीच्या साडीसाठी असा एक पीस सिंपल अशी उंची धरली होती, असं जि जितकं हातापासून खालीपर्यंत येतंय तितकं असं घेतलंय. आणि त्याची सुद्धा लांबी रुंदी सांगते, सहा इंच आहे, सहा इंच. आणि उंची बघूयात, उंची सुद्धा अडीच ते पावणे तीन इंचाची आहे, अडीच ते पावणे तीन इंचाची इतकं साहित्य घेतले. आणि हे बघा, ही जी काय लेस आहे ह्या हे ब्लाऊज पीसमधला जो काय तुकडा उरलेला म्हणजे काठामधला, त्यातली जराशी लाईन मी काढल्या खालची, ती ही पट्टी आहे, ती मी पट्टी काय करणार ह्याच्या खाली लावणार आहे असं असं मी इथं खाली लावणार, जेणेकरून थोडंसं काट टाईप दिसेल आणि कॉम्बिनेशन पण छान दिसेल. आणि हे गळ्यामध्ये अडकवण्यासाठी असं असेल असं. ती पण पट्टी आपल्या ह्याच कापडामधली अशी इथली कट केलेली आहे. तर चला मग बनवूयात. आता हे दोन तुकडे घेतलेले आहेत, एकमेकावर ठेवूयात. मग असे एकमेकावर ठेवलेले आहेत फक्त, आणि त्याला काय करायचं आहे, असा त्रिकोण द्यायचा आहे अशा पद्धतीनं. आणि इथं थोडासा गोलाकार भाग कट करायचा आहे, तर असं दिसेल. आणि इथून काय करायचं आहे बघा, चुन्या मारायच्या आहेत, अशा चुन्या लावून घ्यायचे फक्त इथून ते म्हणजे ह्या भागापासून अशा चुन्या घेत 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 इथेपर्यंत यायचं आहे असं. आणि अशा चुन्या मारून घ्यायच्या, म्हणजे शिवून घेतलं तरी चालते किंवा हातशिलाई जरी हातावर असं दोऱ्याने केलं तरी पण चालते. आणि खालचे काट असे शिवून घ्यायचे आहेत, हे काट आहे ना फक्त असं टिप मारून घ्यायची अशी, इतकी मी मारून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. त्याला चुन्या मारून घेणार, असं इतका पार्ट झालेला आहे बघा. इतकीशी एका अर्धा पाऊण इंचाची पट्टी, याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये असं मला घे ह्याच्यामध्ये असं घालून घेणार आहे.
बारीक काम आहे. तर अशी पट्टी तयार झालेली आहे. आता ती हे आता आपण असं तयार करून घेतलेलं आहे. याच्यावरती ही पट्टी अशी येणार, अशी इथून टीप मारून घेणार पहिल्यांदा आणि फक्त आता इथून शिवून घेणार असं इथून. आणि ह्याचे कसं हातामध्ये होल पण नाही आहे, त्यामुळे इथूनच घ्यावं लागणार. तर असं काहीसं येईल. खूपच सुंदर झालेलं आहे, मला तर खूप आवडला. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि बॅक साईडला बघा, अशा पद्धतीने ते आपण गाठ मारू शकतोय असं. तर अशी पट्टी लावून घेतल्या आणि ह्याच्यावर अशी टीप मारून घ्यायची. फायनली ड्रेस बनवून तयार झालेले आहेत देवांचे, बघू शकताय. हा देवाचा आणि हा देवीचा. तर घालून मी दाखवते नंतर देवांना. तर नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या या पवित्र दिवशी आपल्या लाडक्या विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी लीन होताना एक वेगळाच आनंद मिळतो. आज मी तुम्हाला या आषाढी एकादशीचे आणि पंढरीच्या विठुरायाच्या आगमनाचे महत्त्व सांगणारी एक सुंदर आख्यायिका सांगणार आहे. ही कथा ऐकताना तुम्हालाही भक्तिरसात न्हावून निघाल्याचा अनुभव येईल. आपल्या विठ्ठलाच्या Pandharpur आगमनाचे श्रेय जाते एक परमभक्त पुंडलिक याला. पुंडलिक हा आपल्या आईवडिलांचा खूप सेवा करत असे. एकदा भगवान विष्णूंना आपल्या भक्तांची आठवण झाली आणि ते Pandharpur ला पुंडलिकाला भेटायला आले. त्यावेळी पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. देवाला दारात उभे पाहूनही त्याने आपली सेवा थांबवली नाही. त्याने विष्णूंना जवळच पडलेली एक वीट दिली आणि त्यावर उभे राहण्याची विनंती केली, जेणेकरून त्यांच्या सेवेत खंड पडू नये. पुंडलिकाच्या या पितृभक्तीने भगवान विष्णू इतके प्रसन्न झाले की त्यांनी टाच विटेवर उभे ठेवून राहून त्याला दर्शन दिले. तेव्हापासून भगवान विष्णू विठ्ठल या नावाने कमरेवर हात ठेवून भक्तांच्या प्रतीक्षेत विटेवर उभे आहेत. हीच ती विठ्ठलाची मूर्ती जी आपण Pandharpur आत पाहतो. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो वारकरी Pandharpur च्या दिशेने पायी चालत येतात याच विठ्ठलाच्या भेटीसाठी. विठ्ठलासोबत त्यांची पत्नी रुक्मिणी माताही Pandharpur आत विराजमान आहेत. आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाने सर्व पापे नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. या दिवशी विठ्ठलाची आणि रुक्मिणी मातेची विशेष पूजा केली जाते, अभिषेक केला जातो आणि भजन कीर्तनाने Pandharpur नगरी दुमदुमून जाते. ही एकादशी म्हणजे वारकरी संप्रदायासाठी एक मोठा उत्सवच असतो. तर अशी आहे आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या Pandharpur आगमनाची आणि आषाढी एकादशीची पवित्र आख्यायिका. या दिवशी तुम्हीही तुमच्या घरी विठ्ठल रुक्मिणीची मनोभावे पूजा करा आणि त्यांच्या कृपेचे पात्र व्हा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज Pandharpur मध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो भाविक जमले आहेत. जरी मी प्रत्यक्ष वारीत सहभागी होऊ शकले नाही, तरी मनाने मी त्या सगळ्या वारकऱ्यांसोबत आहे. आता थोडं बोलूया वारकऱ्यांविषयी. वारी म्हणजे केवळ एक प्रवास नाही, तर ते एक जीवनगान आहे. दिंडी दिंडीने गावागावातून ऊन, पाऊस, थंडी, वारा झेलत विठ्ठल नामाचा गजर करत पंढरीच्या दिशेने जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याच्या मनात एकच ध्यास असतो, माऊलींच्या चरणावर डोकं टेकवून एकदा तरी विठुरायाला डोळे भरून पाहण्याचा. या वारीत जात, पात, धर्म, पंथ या सगळ्या भिंती गळून पडतात. इथे फक्त एकच ओळख असते, विठ्ठलाचा वारकरी. वारीमध्ये भजन आहेत, कीर्तन आहेत, भारूड आहेत. थकवा जाणवला तरी विठ्ठल नामाचा गजर तो दूर करतो. ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरात एक वेगळीच ऊर्जा आहे, एक वेगळीच शक्ती आहे. इथे केवळ शरीर चालत नाही, तर आत्माही विठ्ठलाच्या दिशेने प्रवास करतो. जेव्हा चंद्रभागेच्या तीरावर पोहोचतो, तेव्हा वारकऱ्याचा आनंद गगनात मावत नाही. डोळ्यांत पाणी, अंगावर रोमांच आणि मनात विठ्ठलाची भेट जवळ आल्याची हुरहुर. कित्येक मैलांचा प्रवास सार्थकी लागतो तो क्ष तो या क्षणासाठी. एकदा विठ्ठल विठ्ठल असं म्हटलं की सगळा थकवा कुठल्या कुठे पळून जातो. आजही हजारो वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा, ही वारी आपल्याला एकच शिकवते, श्रद्धा, त्याग आणि एकजूट. वारी म्हणजे फक्त Pandharpur ला जाणे नव्हे, तर स्वतःला विठ्ठलाच्या चरणी अर्पण करणे होय. तर अशी आहे आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या Pandharpur आगमनाची आणि आषाढी एकादशीची पवित्र आख्यायिका. या दिवशी तुम्हीही तुमच्या घरी विठ्ठल रुक्मिणीची मनोभावे पूजा करा आणि त्यांच्या कृपेचे पात्र व्हा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम कृष्ण हरी. कमेंट बॉक्समध्ये विठ्ठल विठ्ठल लिहायला विसरू नका. राम कृष्ण हरी.